नमस्कार नमस्कार, welcome all.
या.
मी Chetana Bhat M H J इन्फोटेकच्या एम्प्लॉईजचं मनापासून स्वागत करते. आत्ताच आपली फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन पार पडली, ती अतिशय सुंदररित्या पार पडलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या तुम्हा सगळ्यांसाठी. आणि आणि आता वेळ झालेली आहे एम्प्लॉई ऑफ the year जाहीर करण्याची. आणि माझ्याकडे रिझल्ट रेडी आहे. या बंद पाकिटात ते नाव आहे, ते मी थोड्याच वेळात जाहीर करणार आहे आणि आणि मी ते जाहीर करीन. पण
ऐका ना, पटकन फुटेज खूप होतंय, पटकन घ्या ना लवकर जरा. काय होतंय, टेन्शन आले तर तुम्ही आणखीन.
अंशुमन विचारे यांना नेहमीप्रमाणेच घाई झालेली आहे.
नाही तसं नाही, म्हणजे सगळ्यांनाच घाई आहे आपलं.
तर तर मी हे पाकिट उघडते आणि आता आपण नाव जाहीर करूयात. Employee of the year Anshuman Vichare. एकदा जोरदार टाळ्या.
Yes yes. अरे कॉंग्रेट्स करा ना मला. अरे ऐका ना, अरे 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 माझं अभिनंदन करा ना.
सर.
अरे अरे करा ना. अरे जळतात माझ्यावर.
पण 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 यात एक ट्विस्ट आहे.
हा म्हणजे दिलेलं परत घेताय की काय?
एक मिनिट सर, ऐकून घ्या ना आधी, आधीच रिॲक्ट होऊ नका, ऐकून घ्या.
तसं नाही, हे हे असं
यात एक ट्विस्ट आहे, म्हणजे या वर्षीचं एम्प्लॉई ऑफ the year हे अवॉर्ड आपण दोघांमध्ये विभागून देत आहोत. एकदा जोरदार टाळ्या. Any guesses? Any guesses? ते नाव आहे Pandharinath Kamble.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
Sir sir okay okay okay. अरे sir please behave yourself please.
अरे ए मला पण मिळालं, मला पण मिळालं,
एक मिनिट सर, सर या प्लीज.
मला मला कोणी करत नाही.
Congratulation sir. बस बस, ओके.
मी काय म्हणतोय,
हा
ह्याचा एवढा जय जयकार का म्हणजे मला कळलेलं नाही.
ते
नाही म्हणजे मी मरमर केली, ह्याचं नाव विभागून परत त्यात शेअर करायचं, ह्याने केलंय काय कंपनीसाठी मला कळत नाही आहे. अहो मी इतके वर्ष घासले माहितीये का, चप्पल घासले मी, चप्पल घासली आहे.
काय?
ह्याने काय केलं कंपनीसाठी मला सांगा ना, म्हणजे खरं सांगा, म्हणजे मला सांगा ह्याला कंपनीचं नाव तरी माहिती आहे का? विचारा ना त्यांना. पॅडी कांबळे मला सांगा आपल्या कंपनीचं नाव काय आहे?
एम
हा
हा हा हो हो बरोबर
एम वरनच आहे असं काहीतरी
नाव माहिती नाहीये.
आहे, बरोबर आहे सर,
आहे.
कमाल आहे, कमाल आहे. बरोबर जाऊ दे, बरं जाऊ दे, बरं असू दे.
बरोबर आहे.
आपली कंपनी काय करते तेवढं तरी सांगा.
मला पगार देते.
वा वा वा.
कमाल आहे. वा वा काय करताय? हे काय उत्तर आहे? ब- बरं, आपली कंपनी कशाची आहे एवढं तरी सांगा.
आगपेटी बनवते आपली कंपनी.
आग लावा या माणसाला, काय बोलतोय तो? इन्फोटेक कंपनीला आगपेटीची कंपनी बोलतोय आणि तुम्ही एम्प्लॉई ऑफ the year कसं काय अवॉर्ड देऊ शकता? मला कळत नाही.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, तुम्ही त्यांना असं बोलू नका, ते आपले खूप जुने एम्प्लॉई आहेत.
मी मा- मग त्यांना काढा, त्यांना सेंड ऑफ करा, त्यांचा पेन्शन द्या, त्यांना ग्रॅज्युटी द्या. हे अवॉर्ड द्यायची गरज नाही. मी मरमर केली आहे.
एक मिनिट, एक मिनिट. असं तर फ्रेंड्स, माझ्याकडे ही दोन एनव्हलप्स आहेत ज्याच्यात या दोघांसाठी बक्षिसं आहेत. ही बक्षिसं वेगवेगळी आहेत, पण मी ती तुम्हाला आत्ता सांगणार नाही, कारण ते सरप्राईज असणार आहे. तर आता तुमच्यापैकी दोघांनी एक एक एनव्हलप निवडा आणि मग मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला काय बक्षिसं मिळाली.
हा, ऑफकोर्स तुम्ही हा प्रश्न येऊ शकत नाही.
कोण येतंय आधी एनव्हलप निवडायला?
मी मरमर केली कंपनीसाठी, मलाच तो चान्स मिळाला पाहिजे.
ओके,
नाही नाही, माझी काही नाही हरकत.
म्हणजे वा वा वा
कसं आहे, त्यांना त्यांना निवडायचंय पहिले, त्यांना निवडू दे. काही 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 माझं म्हणणं नाही. कसं आहे, आणि ज्याच्या नशिबात जे असणार ते त्याला मिळणार.
वा वा
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. निवडा निवडा, संपलं, एवढंच आहे, एवढंच.
वा वा वा, निवडा.
निवडा.
हे जे दाखवतेस ना ॲ करून ना, तू काय आहेस मला चांगलं माहिती आहे, कळलं ना? तू आतमध्ये काय असतं मला माहिती आहे. अरे सर, जेवणाचा डबा आणू शकत नाही तू, आम्हाला काय शिकवतोस? हा हा काय सांगतो मला?
सर सर
नाही नाही, चांगलं माहिती आहे. एक सेकंड, मला याच्यावर बोलायचं नाही, पण हा अधिकार माझा आहे. मी एनवलप निवडणार.
निवडा.
अ, ए.
ए.
आता ए- एक सेकंड, एक सेकंड, म्हणजे पटकन बोललो मी, थांबा एक सेकंड.
ओके.
ए नाही, हा, हा, ए, अ, बी.
बी न
नको नको, बी नको, बी नको, एक सेकंड.
मी येऊ जरा नाश्ता करून येऊ मी?
नाही, थांबा ना एक सेकंड, थांबा ना एक सेकंड, थांबा ना.
झालं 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 सर, प्लीज लवकर करा तुम्ही.
A for Anshuman. Yes, A A A done. A A A final.
A नक्की ए final झालंय?
Yes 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 yes.
Kamble, तुम्हाला बी?
हा, माझी काही हरकत नाही. आता त्यांनी निवडले ए तर ठीक आहे, म्हणजे बी फॉर कांबळे.
हा काय
आ काय?
हा, कांबळे, बी कांबळे, बी कांबळे. माझं काही
बर बर
काय मी ह्याच्यावर अपेक्षा ठेवू शकत नाही. नाव माहिती नाही, काम काय करतो ते माहिती नाही. ब ठीक आहे, जाऊ चला.
ठीक आहे. आता अंशुमनजी विचारे यांनी निवडले ए एनव्हलप आणि कांबळे यांच्या वाट्याला आले बी एनव्हलप.
येस
तर आपण आता बघूया कोणाला काय मिळालंय ते.
येस, एक सेकंड, पहिलं त्यांचं उघडा, नंतर माझं, प्लीज.
ठीक आहे, तुम्हाला चालेल का?
नाही, माझं काहीच म्हणणं नाही. विचारे मी तुम्ही जसं म्हणाल तसं, काही माझं म्हणणं नाही. म्हणजे माझं असं अजिबात कधी म्हणणं नव्हतं की म्हणजे आपलं ठेवावं झाकून.
ठीक आहे.
एक कपडे दोन मिनिटं, फालतूगिरी करू ना. नॉर्मल नॉर्मल बोलतो.
माझं असं असं माझं कधीच म्हणणं नव्हतं की आपलं ठेवावं झाकून, दुसऱ्याचं पाहावं वाकून.
उगाच हे काय दाखवतेस तर नाही, दाखवू नको प्लीज.
माझं काय, तुमचं बघायचं तुमचं पांडुरंग.
वा वा.
खूप अति नॉर्मल बोल प्लीज, तू खूप अति होतंय.
म्हणजे एकतर हां
ठीक आहे, तर हे जे बी एनवलप आहे जे कांबळ्यांच्या वाट्याला आलेलं आहे ते आता आपण उघडूया.
yes
आणि आता कांबळेंना काय मिळालेलं आहे? ओ my God!
oh my God, oh my God, थांबा थांबा, ओ my God थांबा एक सेकंड, ओ my God थांबा एक सेकंड, एक सेकंड, हेच मला पाहिजे, हेच मला पाहिजे.
एक एक मिनिट, एक एक विचारे विचारे एक एक मिनिट
नाही नाही एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, नाही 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 एक सेकंड, मी सांगतो तुम्हाला. म्हणजे माझ्या डोक्यात बीच होतं, मी पटकन ए फॉर अंशुमन म्हणून पटकन ते बोललो.
विचारे, तुम्ही ए सिलेक्ट केलं होतं, असं नाही करू शकत.
नाही केलं होतं सिलेक्ट, पण आता मला बी आहे ना, लक्षात आलं माझ्या की बी आहे ते.
पण मला त्यांना विचारावं लागेल. कांबळे त्यांनी बी घेतलं तर
नाही ऐका ना,
नाही ठीक आहे, माझं काहीच म्हणणं नाही. विचारे तुम्हाला ते घ्यायचंय ते घ्या. आता ए फॉर कांबळे, मग
आता ए फॉर कांबळे
ए फॉर
कांबळे
बरं
काही कुठल्याही लेवलला तो फालतूगिरी करतोय, काय अर्थच नाही. कांबळे काय, काय अर्थ आहे काय गोष्टीला?
बरं बरं तर तर आता कांबळे यांच्या वाट्याला आलेलं ए हे एनवलप आपण उघडून बघूया.
हा
आणि कांबळेंना मिळाले, oh my my, how lucky you are.
एक सेकंड, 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 आता एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुम्ही असं बघू शकत नाही.
म्हणजे ऍक्च्युअली म्हणजे मला लक्षात आलं ते ए फॉर अंशुमन हे हेच करेक्ट आहे, ए ए फॉर अंशुमन हेच करेक्ट आहे, म्हणजे म्हणजे लक्षात आलं माझ्या ते.
मी उघडू तुमचा एनवलप? तर कांबळे यांना मिळालेले आहेत पन्नास हजार रुपये कॅश. आणि आता बघूया अंशुमनजी.
एक सेकंड, पन्नास हजार म्हणजे केवढे का फार नाही आहेत. ठीक आहे, माझं हे उघडं.
ठीक आहे, तर आता बघूया अंशुमनजी विचारे यांच्या वाट्याला काय आलेलं आहे. अंशुमनजी विचारे यांना मिळालेले आहेत एक हजार रुपये कॅश.
काय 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 आलं, काय आलं?
एक हजार रुपये.
नाही नाही एक लाख असतील होते, दोन शून्य चुकून कमी बोललो.
नाही हो, बघा ना, एक हजार लिहिलेलं आहे तिथे, मी कसं चुकीचं वाचणार? ए, ए, ए,
नाही हे माझं ऍक्च्युली, हे माझं आहे, हे माझं, हे माझं आहे, हे माझं आहे, हे मगाशी मी हेच बोलणार होतो, हे ते हे हे माझं, हे माझं आहे.
तुम्ही असं सारखं सारखं नाही चेंज करू शकत. आता मी अनाऊन्स केलंय, ह्याला काय अर्थ आहे?
का नाही चेंज करू शकत तुम्ही? सारखं ओ my God हे झालं ते झालं असं बोलता, ते बोलू शकता, मग मी असं बोलू शकत नाही.
ते माझं काम आहे, मी अँकरिंग करते, तुम्ही कन्फ्युज होऊ नका ना माझ्यामुळे.
मग तुम्ही पूर्ण बोला ना, अर्धवट कशाला बोलता, मी कन्फ्युज होतो ना.
विचारे तुम्ही पूर्ण ऐकून घेत नाही आहात माझं, तुम्ही आधीच बोलताय, तुम्हाला बोलण्याची घाई आहे, ऐकण्याची पण घाई आहे.
बरं ठीक आहे, काय मी चुकलं असेल, पण हे माझं आहे, हे फायनल बी माझं आहे. ओके हां, हे फायनल, फायनल बी माझं आहे.
फायनल बी तुमचं आहे. कांबळे तुम्हाला ए चालेल?
ए बी चालेल, बी बी चालेल, काही चालेल मला, काही ज्याचं काय तुम्ही द्याल तसं.
ठीक आहे, तर आता कांबळे यांना मिळालेले आहेत एक हजार रुपये कॅश
हां
आणि दीड लाखाची स्पोर्ट्स बाईक.
एक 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 मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट. हे दीड लाखाची स्पोर्ट्स बाईक म्हणजे मध्येच कुठून आणलं तुम्ही?
हो तर मध्येच नाही, त्याच्यावर लिहिलेलं आहे ना.
पण तुम्ही बोलला नाही आधी.
हा, तुम्ही बोलायच्या आधीच मला कट केलं ना, तुम्ही ऐकून नाही घेतलं पूर्ण.
नाही पण तुम्ही पूर्ण बोललाच ना, डायरेक्ट आता बोलताय तुम्ही स्पोर्ट्स बाईक म्हणून.
मग मी बोलणारच होते, तुम्ही हे माझं हे माझं असं नाही करायचं.
अच्छा म्हणजे मला पन्नास हजार आणि ह्याला दीड लाखाची बाईक. हे नाही माझं, हे माझं, हे माझं, हे माझं, एक सेकंड, हे माझं. नाही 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 हे माझं नाही नाही नाही.
एक मिनिट, विचारे विचारे हे बघा, विचारे काय चाललंय तुमचं? तुम्ही अशी सारखी अदलाबदल नाही करू शकत.
पण सारखे सारखे तुम्ही सारखं सारखं मध्येच बोलता, अर्धवट बोलता, मी कन्फ्युज होतो ना. नाही एक सेकंड, फायनल झाले. <laughs> ओके ओके, हे फायनल झालं. ओके हां, ओके, हे हे प्लीज प्लीज. हां म्हणजे म्हणजे मी मरमर केले की नाही? हां.
मॅडम ठीक आहे, विचारेना ते हवंय बक्षीस तर ते घेऊ देत. कसं आहे, माणूस, प्रत्येक माणूस हा आनंदी होणं खूप गरजेचं आहे माझ्यासाठी. आणि माझ्या नशिबात नसेल स्पोर्ट्स बाईक तर त्याला मी काय करू? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे, हरी नाम पांडुरंग पांडुरंग.
हा फालतूगिरी बंद कर, नॉर्मल बोल, कळलं ना?
वा वा,
हे जे काही चाललं ना तुझं, हे बाद झालं आता.
बघा
हे खूप अति बोलतोय हो तो.
बघा बघा, त्यांच्यासारखा ना मोठ्या मनाचा माणूस मी आत्तापर्यंत पाहिलेला नाहीये हो. ठीक आहे, तर आता अंशुमनजी विचारे यांना मिळालेले आहेत एक हजार रुपये कॅश, दीड लाखाची स्पोर्ट्स बाईक आणि पंढरीनाथ कांबळे यांच्या वाट्याला आलेले आहेत पन्नास हजार रुपये रोख आणि पंचवीस लाखाची four wheeler S U V car.
S S U V car तुम्ही मगाशी बोलला नव्हतात.
तुम्ही अर्धवट तोडलत मला, मी सांगणारच होते.
नाही पण तुम्ही
शेवटी म्हणतात ना, ज्याच्या नशिबात जे असतं ते त्याला मिळतच. कांबळे वा वा वा, ही वृत्ती
एक एक सेकंड, एक सेकंड, मी कंपनीसाठी खूप मरमर केले. एस यू व्ही कार ह्याला कशी काय मला पाहिजे ना? एक सेकंड, हे माझं एक दोन मिनिटं. हे त्यांचं, हे बघा, हे बघा, मी आता एवढे मरमर केल्यानंतर कंपनीसाठी, कंपनीने मला दिलं पाहिजे की नाही? ते पन्नास हजार आणि एस यू व्ही कार मला आणि एक हजार आणि दीड लाख, ठीक आहे ना?
विचारे, माझा ऐकाल ना तर प्लीज ही अदलाबदली करू नका.
हां एक सेकंड, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही, ठीक आहे, ठीक आहे विचारे साहेब.
त्यांना काय प्रॉब्लेम नाही आहे, मला काय प्रॉब्लेम, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
हे बघा,
ठीक आहे ठीक आहे, जशी तुमची मर्जी.
नाही नाही, तुमची मर्जी जशी जी काय असेल ते. तुम्हाला चार चाकी हवी आहे ना, तुम्ही चार चाकी घ्या, मला दोन चाकी ठेवा. शेवटी काय, जाताना चार खांद्यांवर मात्र जायचंय. उद्या तुम्ही जाल, मी जाल, दोघांनाही चार चार खांदे लागणार आहे.
हां बस, हो हो हो,
ठेविले अनंते.
वा,
नंतर वाजवू नको, थांब जरा दोन मिनिटं तू. हां ते फायन, हे फायनल.
आता हे तुमचं फायनल आहे.
एक सेकंड, हां
तर फ्रेंड्स, एनव्हलप एक्सचेंज केल्यानंतर अंशुमनजी विचारे यांना मिळालेले आहेत पन्नास हजार रुपये कॅश, पंचवीस लाखाची four wheeler S U V car आणि पंढरीनाथ कांबळे यांना मिळालेले आहेत एक हजार रुपये कॅश आणि दीड लाखाची स्पोर्ट्स बाईक आणि वन बी एच के फ्लॅट.
एक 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 सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक second.
एक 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 एक
One one B H K flat मध्येच कांबळे इथे पण चालू, इथे बघा, इथे बघा
एक एक मिनिट विचारे, पूर्ण ऐकून घ्या, आता तरी पूर्ण ऐकून घ्या.
ना.
यांना one B H K flat मिळालेला आहे, तुम्हाला to be H K flat मिळालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या दोघांसाठी.
Two two B H K flat मला मला to be H K,
एक एक मिनिट, एक
मला to be H K flat नाही, मला नाही बदलायचं.
झालंय, हे तुमचं फायनल आहे.
ओके येस,
तर फ्रेंड्स
विचारे विचारे शेवटी काय हो, वन बी एच के काय, टू बी एच के काय, चार भिंतींचे घर वर एक छप्पर, राहावे तयामध्ये आपणही.
नाही काय फालतूगिरी बंद करता, बाद झाला आता. मस्त मस्त. Yes yes, two B H K flat.
तर फ्रेंड्स फायनली मी अनाऊन्स करते, विचारे यांना मिळालेले आहेत पन्नास हजार रुपये कॅश, पंचवीस लाखाची फोर व्हीलर एसयूव्ही कार आणि टू बी एच के.
Yes yes, वाजवत नाही.
तर पंढरीनाथ कांबळे यांना मिळालेले आहेत एक हजार रुपये कॅश, दीड लाखाची स्पोर्ट्स बाईक आणि one B H K flat. पण या फ्लॅटचं लोकेशन आहे नरिमन पॉइंट,
म- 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 माझं कुठे आहे? माझं माझं कुठे आहे? काय काय आलं सांगा, सांगा ना, काय कुठे कुठे कुठे
सुटिया गाव. सॉरी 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 विचारे,
कुठे कुठे कुठे?
सुटिया गाव.
सुटिया गाव. एक सेकंड, एक सेकंड, मला हे मा- एक एक सेकंड, नाही नाही नाही, एक्सक्यूज मी, मी बोलतो, एक्सक्यूज मी, है ना?
एक्स्ट्रीमली.
म्हणजे one B H K flat Nariman point view आणि मला सुटिया गाव. हे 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 सुटिया गाव काय आहे? म- मला मला पटलेलं नाही. एक सेकंड, ॲक्च्युली नाही नाही नाही, हे हे माझं आहे सगळं, हे माझं आहे.
एक मिनिट,
नाही नाही, मा- मा- हे बघा, मी कंपनीसाठी खूप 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 बरोबर केले, मी मी खूप बरोबर केले, मला पाहिजे. नाही नाही, नाही, हे वन बी एच के चाललं मला, मी नरिमन पॉईंट, मला मेन लोकेशन पाहिजे. मी बरोबर केलंय आणि काय केलंय या नाव सुद्धा माहिती नाहीये, कंपनी काय करते ते माहिती नाही मला.
एक मिनिट.
मा- माझं माझं हे माझं, मी मी देणार, मी देणार नाही, मी देणार नाही.
हो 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 विचारे, हो हो मला मला अनाऊन्स करू दे फायनली. हो, हे तू तू एक मिनिट थांबा.
हा, हे तर नाही तर जाऊन तुम्ही. हा
विचारे साहेब, विचारे साहेब, तुम्ही राहा तिकडे नरिमन पॉइंटला.
हा हा
मी माझ्या सुटिया गावात माझ्या सुटिया अगदी आनंदाने मी घालवेन, मी राहीन तिकडे सुखाने. ठीक ठीक आहे, तुम्ही राहा नरिमन पॉइंटला. हा, पण हे सुटिया गाव आलं कुठे?
सुटिया गाव मरीन ड्राईव्हला, साऊथ मुंबईमध्ये.
एक एक मिनिट, साऊथ मुंबईला सुटिया गाव, हे हे काय मला कळलेलं नाहीये.
साऊथ मुंबईमध्ये मरीन ड्राईव्हला मरीन ड्राईव्हला एक मोठी उंच बिल्डिंग झालेली आहे नवीन, त्याचं नाव आहे सुटिया विलेज आणि तिथे कांबळे तुम्हाला फ्लॅट मिळालेला आहे.
एक सेकंड, पण सुटिया गाव बोला तुम्ही ना, सुटिया गाव विलेज कुठे आता?
ते गाव तुम्हाला कळण्यासाठी बोलले, पण ती बिल्डिंगचं नाव आहे सुटिया विलेज.
हरकत नाही, ठीक आहे, हरकत नाही, पण आपण लवकर भेटू, जवळजवळ आहोत.
वा वा, लवकर भेटू नक्कीच.
Yes yes.
आपण अगदी शेजारी शेजारी येता जाताना हाक मारू. हा विचारे, नमस्कार.
येस येस, हरकत नाही, हरकत नाही.
वा वा वा.
एक एक मिनिट, शेजारी शेजारी म्हणजे
हा
नरिमन पॉइंट आणि मरीन ड्राईव्ह असं शेजारीच नाही का?
हा
एक मिनिट, ते शेजारी नरिमन पॉइंट मुंबईतलं नरिमन पॉइंट नाहीये, बिहारमधल्या एका बक्सर या गावातली बिल्डिंग झाली आहे मोठी, त्याचं नाव आहे नरिमन पॉइंट व्ह्यू.
मग
तिथे विचार तुम्हाला फ्लॅट मिळालाय. कॉंग्रॅट्स.
हे फसवलं तुम्ही मला. द्यायचं नव्हतं तर सांगायचं ना. मला, आधी सांगायचं, तुम्ही सांगायचं मला द्यायचं नाही, आता फसवायचं नाही आहे.
तुम्ही सिलेक्ट केला नाही नाही विचार आहे, तुम्ही सिलेक्ट केला होता. एक
सुटी आहे काय गाव कधी असतं काय?
एक मिनिट, मी फसवलेलं नाहीये काहीतरी.
तुझ्या नळाला पाणी येणार नाही याचा. त्या सुहासला ओसी मिळेल, तुझ्या बिल्डिंगला ओसी मिळणार नाही. जा कुठून.
विचारे
सहाव्या मधात लिफ्ट बंद होईल तुझी सुटी आहे गाव.
विचारे ऐका ना,
मला सांग तुला ना, मरू.
विचारे ऐका, विचारे Thank you, thank you Kamble. मला सांगा आता आता काय करायचंय आपण? म्हणजे
आता काय तुम्ही म्हणाल तसं, जे भगवंताने ठरवलंय तसं आपण करू आपण.
वा वा वा. मग मी एक काम करते, तुम्हाला पाचशे रुपये देते आणि हे सगळं मी ठेवून घेते. तुमची काहीच
तुम्ही मला वारे वा पाचशे रुपये देता, अरे वारे वा एवढी मेहनत घेतली, अरे वारे मोठी आली चाल जाते.
कांबळे.
वा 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 वा, कडक परफॉर्मन्स, कडक. बघा हास्यरसिक काय म्हणतायत सई.
लय झाक झाला परफॉर्मन्स, खूप मजा आली. मला असं वाटलं की पॉवर पॅक्ड परफॉर्मन्स होता. पार्शल मी थोडीशी आहे, पण माझ्या भावाने खरंच सुंदर लिहिला होता हा ॲक्ट. अतिशय सुंदर लिहिला आणि तुम्ही त्याला अतिशय योग्य न्याय दिलात. पॅडीदा, अंशुमनदा, म्हणजे काय काय बोलू, तुम्ही मुर मातीत मुरलेले खेळाडू आहात आणि आज न बोलताही तुम्ही दोन अख्खी वेगळी कॅरेक्टर्स उभी केलीत. सिच्युएशन तीच होती, पण त्याच्यातून आम्हाला किती क्वालिटीज, या कॅरेक्टर्सची शॉर्टकमिंग्स आणि क्वालिटीज कळू शकत होती. इतकी सुंदर ती झाली. मस्त झाला परफॉर्मन्स, झाक, खूप मजा आली. अमेझिंग.
वा वा, लई झाक. प्रसाद दादा.
Chetana, you can become a very good anchor. हा, मी तुला सिरियसली सांगतोय. म्हणजे जितकी तू उत्तम अभिनेत्री आहेस तितकी चांगली तू अँकरही होऊ शकतेस, हे या स्किटमधनं जाणवलं. फार मजा आली, खूप मजा आली. सर्व दृष्टीने उत्तम परफॉर्मन्स होता. लिखाण, performance, give and take, timing आणि अ, शेवटपर्यंत त्यातली उत्सुकता संपली नाही की आता काय, आता काय होईल, आता हे झालं, आता ह्याच्या पुढे काय होईल, त्याच्या पुढे काय होईल. त्यामुळे लिखाणाला पण शंभर मार्क आहेत. क्या बात आहे प्रसाद, वा वा, व्हेरी गुड. अंशू, कायम एक गोष्ट लक्षात ठेव, जो कायम करतो घाई देव त्याला संकटात नेई, जो कधीही करत नाही घाई त्याला जुजबी देते सई.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. So true, so true. Rajesh दादा, तुम्हाला कसा वाटलाय हा ऍक्ट?
पहिल्यांदा सॅल्यूट करतो प्रसाद खांडेकरला लेखनासाठी. म्हणजे मी स्वतः विनोदी लिहिणं हे किती कठीण आहे हे आम्ही भोगत असतो आणि खरं एवढ्या सुंदर कन्सेप्ट आणि सुंदर लिहिलं होतं, त्याच्यात एक पॅथॉस पण होता, नुसतं हसवणं नव्हतं, म्हणून मला ते जास्त आवडलं. म्हणजे वि स खांडेकरांनंतर तूच एक विस्मयचकित करणारा खांडेकर आहे असं वाटतं मला.
क्या बात है, क्या बात है, वा दादा वा, क्या बात है. पण एकदा जोरदार टाळ्या तिघांसाठी. Super performance, thank you so much.